Shri Guru Deva Datta. भगवान भगवान भोळ्या शंकराचं शिवपुराणात सांगितलेले काही प्रभावी तोडगे आपण आज जाणून घेणार आहोत, ज्यामुळे तुमच्या अशा भरपूर काही समस्या सुटू शकतात. चुकूनही कमरेच्या खाली फाटलेले कपडा असेल तर तो घालू नये, कारण अशा व्यक्तीला आयुष्यभर त्याचे शरीर सोडत नाहीत, त्याला दारिद्र्यातून दरिद्र केल्याशिवाय राहत नाहीत. जर तुम्ही एका बेलाचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचे पुण्य तुम्हाला मिळेल. जर बेलपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तरी या विश्वातील जेवढे काही तीर्थक्षेत्र आहेत तर तितके तीर्थक्षेत्र पुण्य फळ आपणास मिळेल. ज्या व्यक्तींना थॉर थायरॉईड समस्या असेल अशा व्यक्तींनी पाच द्वादशी दिवशी एक उपाय करायचा, तर द्वादशीच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरील अशोक सुंदरीच्या स्थानावर मधाने ओम लिहावे असे त्यानंतर एक तांब्या जलपिंडीवर अर्पण करायचे आहे. त्याचवेळी जलाधारीच्या खाली एक भांडे देखील ठेवाय ठेवावे. ज्या व्यक्तींना थायरॉ थायरॉइड आहे असेल तर अशा व्यक्तींना द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा नंतर हे तीर्थग्रहण करावे. धनप्राप्तीसाठी शिवपुराणानुसार भगवान शिवशंकराचे पिंडीवर जल अर्पण करताना पाण्यामध्ये तांदूळ मिक्स करून त्याने जल अर्पण करावे. यामुळे तुमचे पैशासंबंधीची समस्या या दूर होतील. कर्जाच्या समस्येपासूनही लवकर मुक्ती मिळेल. जर एक तांब्या जलामध्ये देशी मिसळून ते शिवपिंडीवर अर्पण केल्यास यामुळे शारीरिक दुर्बलता होते. अचानकपणे जर तुम्हाला खूप भीती वाटत असेल, खूपच कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही फसलेले असाल तर शिवपुराणानुसार गुलाबी रंगाचे रुई मंद मंदारचे फूल हे भगवान शंकराच्या पिंडीवर अशोक सुंदरीच्या स्थानावर लावून ते भगवान शिव शिवशंकरांना अर्पण करावे. असे केल्यामुळे कितीही वाईट परिस्थिती असो त्यातून नक्कीच मार्ग निघेल. भगवान शिवशंकरांना जर दिवा ओवाळला तर आपणास ज्ञानाची प्राप्ती होते. ज्यांना विवाह जमण्यास अडथळे येत असतील, विवाह जमत नसेल, पत्रिकेत मंगळ असेल तर अशा व्यक्तीने मौन प्रदोष करावा. ज्या मंगळवारी प्रदोष येतो तर त्याला मौन प्रदोष असे म्हटले जाते. भगवान शिवशंकराच्या पिंडीवर जर विड्याचे पाने अर्पण केले तर भोग संपत्ती प्राप्त होते. जर तुम्हाला तुमच्या शत्रू खूप त्रास देत असतील, शत्रू तुमच्यावर भारी पडत असेल तर यासाठी एक उपाय करायचा आहे. एक शमीपत्र घ्या, त्याला गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यावे आणि हे शमीपत्र भगवान शिवशंकराच्या पिंडीवर ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत अर्पण करावे आणि तिथे बसून एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जपही करावा. यामुळे तुमचा मोठा शत्रूही तुमच्या तुमच्या पुढील झुके झुकेल. जर तुमच्या कुटुंबावर कुठलीही समस्या आली तर सोमप्रदोष करावा. तसेच संध्याकाळी भगवान शिवशंकराच्या मंदिरात जाऊन तेलाचा दिवा किंवा गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. असे केल्यामुळे घरामध्ये कायम शांतता, सुख, समृद्धी टिकून राहते. घरामध्ये एखादी व्यक्ती आजही आजारी असेल तर त्या आजारी व्यक्तीने सोमप्रदोषाच्या दिवशी भग भगवान शिवशंकराच्या मंदिरात जाऊन सायंकाळच्या वेळी सुके खोबरे अर्पण करून दीप प्रज्वलित करावा आणि आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी प्रार्थना करावी. हा उपाय केल्यामुळे त्या व्यक्तीच्या आरोग्य लवकरात सुधारणा होते. पाण्यामध्ये काळे तीळ मिक्स करून आणि हे पाणी भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करावे. यामुळे आपले जीवनातील पापेही नष्ट होतात आणि आपल्या जीवनातील संकटेही निघून जातात. तसेच आपल्या जीवनामध्ये शुभ घटना घडू लागतात. आपल्या पितळी खुश होण्या पितळी खुश होण्यासाठी पितरांचा आशीर्वाद आपल्याला लाभला यासाठी आपणामध्ये जीव मिक्स करून ते जल महादेवाच्या पिंडीवर अर्पण करावे. यामुळे आपल्याला पितरांचा शुभ आशीर्वाद मिळतो आणि आपल्या कार्यातही कुठली अडथळे निर्माण होत नाहीत. शिवपुराणानुसार विवाहविच्छित लोकांनी भगवान शिवशंकराची दररोज बेल बेलाच्या फुलाने पूजा करावी. यामुळे त्यांच्या मन मनाची इच्छाही लवकरात लवकर पूर्ण होते. जुईच्या फुलांनी पूजी के पूजा केली तरी यामुळे तुम्हाला आभार धनसंपत्ती प्राप्त होते. शिवपूर्ण सा शिवपूर्ण सांगितल्यानुसार व्यक्ती ही मानसिक आणि शारीरिक रूपाने खूपच कमजोर असेल तर अशा व्यक्तीने भगवान शंकराच्या पिंडीवर जलामध्ये गाईचे दूध मिक्स करून त्याने अभिषेक घालावा. आणि सांगितलेली ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा करा. जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री श्री गुरुदेव दत्त.
लईच फास्ट जात होतो बाई.